आपण महायुतीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी महायुतीने एक संकल्पनामा दिला होता आणि राज्यामध्ये शेतकऱ्याची पांदन रस्ते योजना करण्याचा एक आपण त्यावेळी संकल्प केला होता. आपलं सरकार आल्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी माझ्या अध्यक्षतेखाली आणि माननीय ग्रामविकास मंत्री, रोजगार हमी मंत्री यांच्या प्रमुखता आमची सर्वांची समिती केली. मागच्या अधिवेशनात माननीय मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी मला दिली. आम्ही या समितीच्या जवळपास 7 बैठका घेतल्या आणि या राज्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार काल मंत्रिमंडळासमोर मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्ते योजना या योजनेला आता मान्यता देण्यात आली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून 3-4 हायलाईट मी या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी सांगणार आहे. बाकीचं याचा तो शासन निर्णय वगैरे सर्व विधानसभा सदस्यांना मिळेलच. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतातील वाढते यांत्रिकीकरण लक्षात घेऊन पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने मुख्यमंत्री बळीराजा शेतपांदन रस्ते योजना ही महसूल विभाग राबवणार आहे. रोजगार हमी योजनेच्या विभागामार्फत राबविण्यात येणारी मातोश्री ग्राम समृद्धी पांदन योजना ही तशीच चालू राहणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतातील पीक पेरणी, आंतरमशागत, कापणी तसेच शेतमाल बाजारपेठेत पोहोचवण्यासाठी बारमाही मजबूत रस्ते उपलब्ध करणे हे मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्त्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत गाव नकाशावर दर्शवलेल्या रस्त्यावरील अतिक्रमणे त्वरित हटवण्यात येणार आहे. रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी लागणाऱ्या गाळ, माती, मुरुम, दगड याकरता कोणतंही स्वामित्व धन आम्ही घेणार नाही, रॉयल्टी माफ केलेली आहे. शेतपांदन रस्त्यासाठी लागणारी तातडीची मोजणी आणि पोलीस बंदोबस्त हा माफ करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त मोफत आणि मोजणी सुद्धा मोफत या ठिकाणी करण्यात येणार आहे. या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष महसूल खातं उघडणार आहे आणि याचा महसूल खातं हे स्वतंत्र लेखाशीर्ष काढणार आणि काही सामाजिक दायित्वातून जर काही पैसा या ठिकाणी आला पुन्हा वेगळा तर त्या ठिकाणी त्यांनाही ती योजना लागू केलेली आहे आणि त्यामुळं त्याचं अकाउंट हे प्रांत ADOच्या कडे आम्ही ओपन करणार आहोत आणि त्या ठिकाणी सामाजिक दायित्वाच्या माध्यमातून या ठिकाणी करणाऱ्या लेखाशीर्ष वेगळं काढून याला शासनाचा वेगळे पैसे देणार आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर पालक महसूल मंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे.
एक आपण जिल्ह्याच्या स्तरावर पालकमंत्र्यांची समिती केलेली आहे आणि माननीय विधानसभा सदस्यांच्या विधानसभा मतदारसंघाकरता विधानसभेच्या सदस्याच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांचे सचिव हे प्रांत असणार आहे, सचिव प्रांत असणार आहेत आणि त्यामुळे ही समिती आता जाहीर केलेली आहे.
कशासाठी? अर्धा तास चर्चा. तसं करा, प्रिव्हिलेजचा प्रस्ताव टेबल होईल, त्याच्यानंतर अर्धा तास चर्चा घ्या, एक तासभर घ्या अर्धा तास चर्चा, त्याच्यानंतर एक तास लक्षवेधी घ्या आणि मग काय प्रस्ताव
मला विश्वास आहे की राज्याच्या या मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजनेच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना मजबूत रस्ते देण्याचं उद्दिष्ट हे पूर्ण करणार आहे.
बिल प्रस्तावाच्या आधी घ्या मग.
आणि म्हणून या ठिकाणी मी योजना या ठिकाणी आज आपल्या सभागृहासमोर लागू झालं आणि त्यामुळे आता अध्यक्ष या ठिकाणी आमदार असणार आहे. आपण लेखाशीर्ष महसूल खात्याचं जे काढलेलं आहे, मार्चमध्ये आपण बजेटमध्ये त्याचा निधी आपल्याला मिळणार आहे.